सलग तिसऱ्यांदा आमदार, सोबत सत्तेची साथ, डावपेच कसे खेळावे आणि सत्ता कशी राबवावी याची जाणीव असलेल्या आमदार jaykumar gore यांनी मराठा व धनगर आंदोलनाचे संभाव्य धोके लक्षात घेऊन पावले टाकण्यास सुरुवात केली. तर त्यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी राष्ट्रवादीचे नेते prabhakar Deshmukh यांनी मागील चुकांमधून धडा घेत आमदार गोरे यांच्या वर्चस्वास धक्का देण्याची तयारी सुरू केली. आमदार गोरे यांना पराभूत करणे अवघड असले तरी अशक्य नाही हे लक्षात घेऊन prabhakar Deshmukh यांनी आतापासूनच आक्रमकपणे हालचाली करण्याची आवश्यकता आहे. विधानसभेच्या निवडणुका या लोकसभा निवडणुकीनंतर होणार आहेत, मात्र त्याची तयारी जोरदार सुरू आहे. नमस्कार, मी सचिन आणि तुम्ही पाहताय माणदेश प्राईम. आज आपण माण-खटाव मतदारसंघातील राजकीय परिस्थिती कशी आहे यावर नजर टाकणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर पेजला फॉलो करायला विसरू नका. सलग दोन विधानसभा निवडणुकीत विधानसभा मतदारसंघात विजयश्री खेचून आणण्यात यशस्वी ठरलेल्या आमदार jaykumar gore यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत झालेल्या काट्याच्या लढतीत jaykumar gore यांनी अगदी काटावरची कुस्ती मारली. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस असे सलग तिसऱ्यांदा आमदार होण्याचा मान त्यांनी पटकावला. विजय दृष्टीपथात असताना निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात झालेली ढिलाई आणि दगाफटका prabhakar Deshmukh यांना भोवला, तर पराभव समोर असतानाही शेवटपर्यंत लढायची वृत्ती jaykumar गोरेंना विजयापर्यंत घेऊन गेली. jaykumar gore आमदार झाले तरी अनपेक्षितपणे राज्यातील सत्ता विरोधात गेली. prabhakar Deshmukh यांनी पराभव मागे टाकत मिळालेल्या सत्तेचा फायदा घेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर लक्ष केंद्रित केले. याचाच परिणाम म्हणून दहिवडी, वडूज या नगरपंचायती ताब्यात घेण्यात त्यांना यश आले. राज्यात पुन्हा एकदा सत्ता बदल झाल्यानंतर आमदार गोरे यांनी वर्चस्व गाजवण्यास सुरुवात केली. याचाच परिणाम म्हणून वडूजच्या नगराध्यक्षा आमदार गोरे यांच्या गटात गेल्या. या मतदारसंघात प्रत्येक निवडणुकीत पाणी प्रश्न हाच मुख्य मुद्दा ठरलाय. उरमोडी, जिहेकाठापूर, तारळी, टेंभू या योजनेच्या भोवती पाणी प्रश्न फिरत राहिलाय. सध्या मतदारसंघात उरमोडी, तारळी तसेच टेंभूचे पाणी काही ठिकाणी खळखळताना दिसतंय. मात्र हे पाणी कुणी आणले याबद्दल श्रेयवाद सुरू आहे. आमदार गोरेंना मात्र या योजनांच्या पाणीपूजनाच्या केलेल्या सोहळ्यांचा चांगलाच फायदा झालाय. सध्या जिहेकाठापूरचा बोगदा पूर्णत्वास गेलाय. लवकरच या बोगद्यातून पाणी माणमधील आंधळी धरणात येऊ शकते आणि निवडणुकीच्या तोंडावर याचाही पाणीपूजन सोहळा रंगू शकतो. राष्ट्रवादी फुटीचा मोठा परिणाम दिसत नसला तरी तो होणारच नाही याची खात्री कोणी देऊ शकत नाही. कारण अपवाद वगळता माणमधील कुणी अजितदादा गटात गेले नसले तरी खटावमधील मातब्बर मात्र अजितदादा गटात गेलेले आहेत.
यात रामराजे नाईक निंबाळकर यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. हे सर्वजण विधानसभा निवडणुकीत काय करणार याची उत्सुकता आहे. आता आपण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाचा आढावा घेऊया. एकूणच झालेल्या मतदानात दोन लाख सत्तावीस हजार सातशे शहाऐंशी पैकी भाजपकडून कमळ चिन्हावर निवडणूक लढवलेल्या आमदार जयकुमार भगवानराव गोरे यांनी तब्बल एक्क्याण्णव हजार चारशे एकसष्ट तर अपक्ष उमेदवार प्रभाकर कृष्णाजी देशमुख यांनी टेबल हे चिन्ह घेऊन अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सव्वीस एवढी मते घेतली आणि शिवसेनेकडून उमेदवार असलेल्या शेखर भगवानराव गोरे यांनी धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन सदोतीस हजार पाचशे एकोणचाळीस मते मिळवली. आमदार jaykumar gore यांचा थोडक्या मतांनी विजय झाला. सध्या माण खटावमध्ये मराठा व धनगर तरुण एकत्र आल्याचे चित्र दिसत आहे. धनगर समाजाच्या पाठिंब्यामुळेच आजपर्यंत आमदार jaykumar gore यांना विजयापर्यंत पोहोचणे सोपे गेले. मात्र धनगर आरक्षण आंदोलनामुळे सध्या धनगर समाज भाजपपासून दुरावू लागलाय. तसेच मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या मराठा धनगर भाऊ भाऊ या हाकेचा परिणाम दिसू लागला असून मराठा व धनगर तरुण एकत्र येऊ लागले. असं असलं तरी इथल्या महत्त्वाच्या समस्या कायम आहेत. पाण्याबरोबरच रोजगार, शिक्षण व आरोग्य या येथील महत्त्वाच्या समस्या असून बहुतांशी तशाच कायम आहेत. धुळदेव परिसरात बंगळूर मुंबई कॉरिडॉर अंतर्गत औद्योगिक वसाहत होऊ घातले. तालुक्यात उच्च शिक्षण, तंत्र शिक्षण, कौशल्य विकासाची सोय नाही. अत्याधुनिक सोयीनियुक्त मोठ्या दवाखान्यांची कमतरता आहे. माण मतदारसंघात माणमधील पाच गट, एक नगरपालिका व एक नगरपंचायत तर खटावमधील चार गट व एक नगरपंचायत यांचा समावेश होतो. आमदार jaykumar gore यांच्या गटात डॉक्टर दिलीप येळगावकर, डॉक्टर संदीप पोळ यांनी प्रवेश केलाय, तर prabhakar Deshmukh यांच्यासोबत बहुतांशी राष्ट्रवादी आहे. मात्र माजी आमदार प्रभाकर घारगे, अजितदादा गटाच्या नेत्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा गायत्री देवी पंतप्रतिनिधी व त्यांच्यासोबत असणारे नंदकुमार मोरे, संदीप मांडवे तसेच काँग्रेसचे रणजितसिंह देशमुख, शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक शेखर गोरे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुरेंद्र गुदगे, राष्ट्रीय समाज पक्ष, शेतकरी संघटना, वंचित बहुजन आघाडी यांच्या भूमिका आता महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.